सेवानिवृत्तीच्या 2 दिवस आधी एका ट्रॅव्हल्स चालकाला मारहाण करून वादात सापडलेले सेवानिवृत्त ठाणेदार सुधाकर अंभोरे यांना आता आमदारकीचे डोहाळे लागले आहेत. मूळचे वाशिम जिल्ह्याचे असलेले अंभोरे यांना अनुसूचित जातीसाठी राखीव Chandrapur मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी देण्याची गोळी काही नेत्यांनी दिली आहे. त्यामुळे अंभोरेंचा उत्साह वाढला असून अलीकडेच त्यांचा Chandrapur शहरातील वावरही वाढलेला आहे. त्यांच्या उपस्थितीने मात्र आमदारकीचे डोहाळे लागलेल्या काँग्रेसच्या स्थानिक शतरंजी छाप कार्यकर्त्यांमध्ये मात्र अस्वस्थता पसरली आहे. पोलीस दलातील आपल्या सेवेत त्यांनी Chandrapur जिल्ह्यात बरीच सेवा दिली आहे. दारूबंदीच्या काळात ते घुग्घुसचे ठाणेदार होते. घुग्घुसला लागूनच यवतमाळ जिल्ह्याची सीमा आहे. तेव्हा या जिल्ह्यातून घुग्घुस मार्गे Chandrapuraत मद्यपुरवठा होतो अशी चर्चा व्हायची. तेव्हा राज्यात भाजपची सत्ता होती. अंभोरे यांचे भाजपच्या नेत्यांशीही मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यानंतर त्यांना स्थानिक गुन्हे शाखेची जबाबदारी मिळाली. तेव्हासुद्धा दारूबंदी होती. दारूबंदीच्या अर्थपूर्ण काळात ते Chandrapur police दलात महत्त्वाच्या पदावर होते. त्यानंतर त्यांची बदली झाली. सेवेच्या शेवटच्या दिवसात ते ब्रह्मपुरीत ठाणेदार होते. निवृत्तीच्या 2 दिवस आधी त्यांनी ट्रॅव्हल्स चालकाला मारहाण केली. तेव्हा अंभोरे खाजगी वाहनात होते. ते वाहन वणी येथील एका मटका किंगच्या नावावर असल्याचे समजते. या प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली आहे. याचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला आहे, असे ब्रह्मपुरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांनी सांगितले. सेवानिवृत्तीनंतर अंभोरे यांना राजकारणाचे वेध लागले आहेत. नागपूर अधिवेशन काळात त्यांनी काँग्रेस नेत्यांच्या गाठी भेटी घेतल्या आहेत. आता ते काँग्रेसच्या मंचावर सुद्धा दिसायला लागले आहेत. निवडणुकीच्या आधी प्रत्येक विधानसभेत 4-5 माणसांना आमदारकीचे लॉलीपॉप देणारी टोळी जिल्ह्यात कार्यरत आहे. त्यासाठी आर्थिक ताकद असलेली माणसं शोधली जातात. जमेल तेवढे त्यांच्या खिशाला चुना लावून शेवटच्या क्षणात पक्षश्रेष्ठीचा निर्णय काँग्रेसमध्ये अंतिम असतो असे सांगून हात वर करतात. अशा अनेकांना जिल्ह्यात आजवर अनुभव घेतला आहे. परंतु या चणाक्ष टोळीने प्रत्येक वेळी नवा भिडू गळाला लावला आहे. मात्र अनेक वर्षांपासून आज ना उद्या विधानसभेचे तिकीट मिळेल या आशेने मागे फिरणाऱ्या कार्यकर्त्यांचा मात्र चांगलाच हिरमोड झाला आहे. अंभोरेंची उपस्थिती त्यांना चांगलीच खटकते आहे. परंतु सांगायचं कुणाला, आपले ऐकणार कोण या विचाराने तोंड दाबून बुक्याचा मार सहन केल्याशिवाय पर्याय नाही.